नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेल्या शिवनेरी किल्ला आज आपण पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर इथून चढायला सुरुवात होते, तर तुम्ही इथून बघू शकता बघा, हा आहे आपला शिवनेरी किल्ला आणि आता आपण हा हळूहळू शिवनेरी किल्ला चढणार आहोत. मी सकाळीच आलेली आहे, सकाळचे 8 वाजलेले आहेत. तर चला आता आपण चढायला सुरुवात करूया. शिवनेरी किल्ल्यावरती भरपूर सुधारणा करण्यात आलेली आहे. आपला पहिला शिवनेरी किल्ला हा असा होता बघा, इथे दिलेला आहे पूर्वी, आणि आता ह्या सर्व अशा सुधारणा केलेल्या आहेत. शिवनेरी किल्ल्याची प्रत्येक पायरी चढताना अंग शहारून जातं आणि असं खूप फील होतं की अरे आपण शिवनेरी किल्ल्यावरती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेल्या ठिकाणी आपण चाललेलो आहोत. शिवनेरी किल्ल्यावरती जाताना आपल्याला 7 दरवाजे लागतात. यातला हा पहिला दरवाजा आहे. दरवाजावरची ना संपूर्ण नक्षीकाम बघू शकता, पूर्ण दगडाची आहे. हा आहे महादरवाजा म्हणजेच मुख्य दरवाजा. आणि हे दरवाजे बघू शकता बघा, केवढे मोठे आहेत हे दरवाजे. आणि दरवाजामधून कोणी आत येऊ नये शत्रू वगैरे, तर इथे बघा हे मस्त असे लोखंडाचे असे केलेले आहेत. हे बघा, हा एवढा जाड दरवाजा आहे. या दरवाजाच्या वरती जाण्यासाठी पण जागा आहे. आता आपण इथून वरती जाऊया. तर आता आपण इथे वरती आलेलो आहोत. हे बघा, वरून तुम्ही व्ह्यू पाहू शकता, बघा किती सुंदर आहे. गुलमोहराचं झाड बघा किती फुललेलं आहे एकदम. गडाचा हा पहिलाच दरवाजा आहे आणि ह्या दरवाजाच्या वरून ना आपल्याला दूरपर्यंत पाहता येतो. म्हणजे अगदी तुम्ही त्या सह्याद्री पर्वताच्या रांगा तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत एकदम बघा. आणि मी सकाळीच आलेली आहे त्यामुळे खूपच सुंदर असं वातावरण दिसतंय. गडावरती आपल्याला जास्त करून गुलमोहराची झाडं पाहता येतील आणि सर्व झाडं आहेत ना मस्त अशी फुललेली आहेत. लाल लाल कलर तुम्ही बघू शकता, असं वाटतं त्यांनी ना लाल कलरची चादरच अशी पांघरून घेतलेली आहे. आणि ह्या साईडला पण बघा, म्हणजे चारी साईडला तुम्हाला गुलमोहरच पाहायला मिळेल. चला आता आपण खाली उतरूया, आता आपल्याला पुढे जायचंय. चला खाली उतरल्यानंतर इथून तुम्हाला सरळ जायचंय, इथे कुठेही पायऱ्या नाही आहेत. तर आता आपण या पायवाटेने पुढे पुढे चालत जाऊया. आणि चारी साईडला आहे ना अशी सगळी झाडं आहेत, त्यामुळे ना चालताना आपल्याला ऊन लागत नाही. बघा एकदम सामसूम आहे एकदम. तर सगळीकडे बघा गुलमोहरांच्या फुलांचा सडा पडलेला आहे. किल्ल्यावरती चढताना आपल्याला अर्ध्या रस्त्यावरती पायऱ्या आहेत आणि अर्धा रस्ता असा हा पूर्णपणे सपाट आहे, त्यामुळे चालताना आपल्याला दम लागत नाही. शत्रूची पाहणी करण्यासाठी आहे ना ते हे अशा प्रकारे हे बनवलेलं आहे. आणि समोरून बघा खूप छान असा व्ह्यू दिसतोय.
गडावरती प्लास्टिक आणण्यासाठी बंदी आहे आणि तुम्ही प्लास्टिकमधून काही खाद्य म्हणजे चिप्स, भेल वगैरे घेऊन येत असाल, तुम्ही ते प्लास्टिक तुमच्याबरोबर परत घेऊन जा, कारण का छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेल्या ठिकाणी आपण हे प्लास्टिक टाकणं हे कितपत बरोबर आहे हे तुम्हालाच वाटलं पाहिजे. आणि किल्ल्याची काळजी घेणे ही आपली एक जबाबदारी आहे. त्यामुळे तुम्ही जर काही प्लास्टिकमधून काही घेऊन येत असाल तर प्लीज इथे कुठे टाकू नका. हा आहे दुसरा दरवाजा आणि या दरवाजाला गणेश दरवाजा असं म्हटलं जातं. या दरवाजावरती पण कोरीव काम केलेलं आहे. हे बघा, हा एवढा मोठा असा दरवाजा आहे आणि हा दरवाजा सुद्धा लाकडी दरवाजा आहे आणि याच्यावरती ना असे लोखंडाचे सुळे केलेले आहेत. आणि हा पण दरवाजा तितकाच जाड आहे. हे बघा, तुम्हाला असं बंद करून दाखवते. आणि या दरवाजावरती पण वरती जाण्यासाठी ह्या अशा छोट्या छोट्या पायऱ्या केलेल्या आहेत आणि इथून पण आहे ना आपण एकदम वरती जाऊ शकतो. बघा, हे लास्टपर्यंत आपण इथे चढून जाऊ शकतो. पायऱ्या खूप छोट्या छोट्या आहेत, त्यामुळे वरती चढताना एकदम सांभाळून जायचंय. तर आता मी वरती आलेली आहे. इथून पण बघा वरती चढण्यासाठी पायऱ्या आहेत. आता मी अर्ध्यावरती आलेली आहे आणि वरती चढताना ना पायऱ्या खूप छोट्या छोट्या होत्या. खूप हळूहळू हळू चालत चालत मी इथे आलेली आहे आणि इथून पण पुढे रस्ता आहे वरती जाण्यासाठी. तर आता मी इथेच थांबते, कारण का हे बघा इथून असं पुढे गेल्यानंतर तुम्ही वरून वरती पण जाऊ शकता. आणि ह्या साईडला तुम्ही बघा अशा छोट्या छोट्या खिडक्या केलेल्या आहेत. उतरल्यानंतर थोडंसं चालत पुढे आल्यानंतर इथे बघा ही आपल्याला अशी एंट्री दिसते आणि इथून आता आपण परत पुढे गेल्यानंतर आपल्याला अजून एक दरवाजा पाहायला मिळतोय. त्या दरवाजाचं नाव आहे पिराचा दरवाजा. पिराचा दरवाजा. आणि आता हा दरवाजा पण बघा खूप असा मोठाच्या मोठा आहे. वरती घुमट आहे आणि बांधणी पण मजबूत केलेली आहे. हा सुद्धा लाकडी दरवाजा आहे. आता आपण परत पुढे चालत जाऊया. पिराच्या दरवाजाच्या बाजूला छोटंसं असं गार्डन आहे. या गार्डनमध्ये ना थोडंसं तुम्ही विश्राम करू शकता. म्हणजे थोडंसं चढून आल्यानंतर जर तुम्हाला खूप दम लागला असेल तर तुम्ही इथे जरा बसू शकता, कारण की इथे बसण्याची वगैरे पण सोय केलेली आहे. आणि जर तुमच्याबरोबर लहान मुलं आली असतील तर त्यांना पण तुम्ही इथे घेऊन येऊ शकता. पण एवढी एक काळजी घ्यायची की इकडच्या कुठल्याही फुल झाडांना किंवा इकडच्या कुठल्याही वस्तूंना हात लावायचा नाही आहे आणि त्याची नासधूससुद्धा करायची नाही आहे. आणि बसायला पण खूप मस्त असं केलेलं आहे. हे बघा ह्या साईडला पण बघा.
मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की प्लास्टिकमधून जर तुम्ही काही खायला घेऊन येत असाल तर प्लास्टिक जे आहे ते तुमच्याबरोबर परत घेऊन जायचं आहे, आपल्या गडावरती कुठेही टाकायचं नाही आहे. आणि त्यांनी आहे ना ठिकठिकाणी असं हे बोर्ड लावलेले आहे, त्याच्यावरती लिहिलेलं आहे प्लास्टिकचा वापर टाळा आणि आरोग्यासह पर्यावरण राखा. मला जर गडावरती आल्यानंतर खूप साऱ्या अशा खलतही पाहायला मिळते, ते बघा दगडावरती चढते. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेला शिवनेरी किल्ला दाखवते. या किल्ल्याबद्दल माहिती सांगताना माझ्याकडून जर काही चूक झाली तर त्यासाठी माफी असावी, कारण का हा जो व्हिडिओ आहे तो मी वयस्कर लोकांसाठी बनवते, कारण का त्यांना ना या वयामध्ये किल्ल्यावरती चढता येणार नाहीये आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून हा पूर्ण किल्ला पाहतील. तर चला आता आपण पुढे जाऊया आणि पाहूया की अजून काय काय आहे ते. चला, वरती चढत असताना मध्ये मध्ये इथे पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे आणि इथे अशी बसायची पण सोय केलेली आहे. म्हणजे तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी किंवा सकाळी येत असाल तर काही टेन्शन घ्यायचं नाही आहे, कारण का इथे ना सगळीच झाडं झाडं आहेत, त्यामुळे ऊन लागायचा पण प्रश्न नाही आहे. आता आपली पायवाट जी आहे ना, सरळ जी पायवाट होती ती संपलेली आहे आणि आता इथे परत पायऱ्यांचा रस्ता सुरू झालेला आहे. आता आपण या पायऱ्या चढत चढत आता वरती जाणार आहोत. संडेच्या दिवशी जर तुम्ही गडावरती येण्याचा प्लॅन करत असाल तर खूप गर्दी असते आणि तुम्हाला जर ही एकदम नीरव शांतता पाहायची असेल ना तर तुम्ही मधल्या वेळेस या, तुम्हाला खूप मस्त असा किल्ला पाहायला मिळेल. आणि एकदम बघा मस्त एकदम शांतता आहे, कुठेही आवाज नाही आहे. मग हे बघाशी तुम्हाला असं वरती चढताना दाखवलं, तिथे पण तुम्ही चढू शकता. तर आता मी या बगीच्यामध्ये आलेली आहे आणि या बगीच्यामध्ये ना सुंदर अशी फुलझाडं आहेत. तर ही बघा खूप छान वाटतात, म्हणजे ही फुलं बघू शकता खूप सुंदर आहेत, एकदम छोटी छोटीशीच आहेत, लांबूनच अशी मन भरून टाकतात. आणि बघा एका साईडला ना सर्व तीच फुलझाडं लावलेली आहेत. आणि इथे पण बघा खूप मस्त असं बसायला केलेलं आहे. किल्ल्यावरून आपल्याला लांब लांबपर्यंत बघा सर्व गोष्टी आपल्याला पाहता येतं आणि राजांनी अशा ठिकाणी किल्ले बांधलेले आहेत ज्या ठिकाणाहून आपल्याला सर्व काही पाहता येते आहे. तुम्ही पाहू शकता बघा तो इकडनं शेवटचा जो डोंगर आहे तो पण आपल्याला एकदम स्पष्ट दिसतोय. त्यानंतर मध्ये जे रस्ते आहेत बघा 4-5 रस्ते जे जोडलेले आहेत, जुन्नरचा, ओझरचा, लेण्याद्रीचा, हे सर्व रस्ते जर तुम्ही इथून आलात आणि बघितलं तर तुम्हाला व्यवस्थित इथून दिसतील. गडावर जाण्यासाठी इथून सुद्धा रस्ता आहे आणि या पायऱ्या खूप छोट्या छोट्या आहेत. तर आता आपण या रस्त्याने न जाता हा सरळ रस्ता आहे, आता ह्या पायऱ्या चढत चढत आपण वरती जाणार आहोत. तुम्हाला मध्ये मध्ये अशा ह्या खिडक्या पाहायला मिळतील. ह्या पायऱ्या आता नवीन केलेल्या आहेत आणि आता आपण ज्या पायऱ्या चढणार आहोत त्या जुन्या पायऱ्या आहेत.
ह्या सुद्धा पायऱ्याच आहेत, पण ह्या आहेत ना थोड्याशा खडकायच्या आहेत आणि त्यामुळे ना पायऱ्यांचा शेपसुद्धा निघून गेलेला आहे. आणि मगाशी मी तुम्हाला जो रस्ता दाखवलेला आणि जिथे मी सांगितले की खूप वरती चढताना खूप छोट्या छोट्या पायऱ्या आहेत, तो रस्ता इथून सरळ इथून असा पुढे जातो. तर आता आपण या रस्त्याने न जाता आता आपण इथून सरळ जाणार आहोत. गडावरती चढताना इकडच्या तिकडच्या रस्त्याने चढायचं नाही आहे, कारण का आपल्याला त्या जागेचा अंदाज नसतो, त्यामुळे दुर्घटना घडू शकते. तर आणि मेन म्हणजे ना तुम्ही जर दुसऱ्या रस्त्याने आला तर तिकडच्या पायऱ्या खूप छोट्या छोट्या आहेत, त्यामुळे आपण एक्साइटमेंटमध्ये ना तिथे चढण्याचा प्रयत्न करतो. तर त्या ठिकाणाहून न जाता आपण सरळ रस्त्याने आला तर आपण तुम्ही व्यवस्थित शिवनेरी किल्ला हा पाहू शकता. आता आपण पोचलेलो आहोत हत्ती दरवाजाच्या जवळ आणि जोपर्यंत आपण दरवाजाच्या इथे जात नाही तोपर्यंत आपल्याला दरवाजासुद्धा दिसत नाहीये. तिथे बोर्ड लावले त्यामुळे मला माहिती आहे की इथे हत्ती दरवाजा आहे. तर ही आहे खारुताई, पळाली, माझा आवाज ऐकला आणि लगेच पळाली. तर हा आहे हत्ती दरवाजा आणि जेवढे दरवाजे सांगितले त्यातला हा चौथा दरवाजा आहे आणि हा सुद्धा पूर्णपणे लाकडाचा आहे. आणि ह्याच्यावरती बघा असे लोखंडाचे सुळे, म्हणजे प्रत्येक दरवाजावरती हे असे लोखंडाचे सुळे लावलेले आहेत. आता ह्या दरवाजातून आता आपण बाहेर आलेलो आहोत आणि इथून पण बघा चढायला रस्ता आहे, इथून पण आपण चढू शकतो बघा.
पुढे मंदिर आहे शिवाई देवीचं.
हो हो, आता आपण या रस्त्याने पुढे जाणार आहोत. हा जो रस्ता आहे तो गडावरती जातो आणि इथे आहे श्री शिवाई देवीचं मंदिर. तर आता आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. गडावरती जाण्यापूर्वी आपण आता पहिले शिवाई देवीचं दर्शन घेणार आणि नंतर आपण गडावरती जाणार आहोत. मंदिराकडे जाताना सुद्धा बघा रस्त्याच्या दोन्ही साईडला तुम्हाला ही झाडं पाहायला मिळतील आणि बघा पूर्ण सावली आहे आणि मध्ये मध्ये ऊन आहे. हा आहे शिवाई देवी दरवाजा आणि आता इथून आपण सरळ जाणार आहोत.
तर हा दरवाजा पण बघा आणि इथे बघा मस्त असं पकडण्यासाठी आहे आणि एकदम बघा ना एकदम कडक आहे, एकदम लोखंडाचं. छोटासा दरवाजा आहे आणि दोन्ही साईडला बघा अशा ह्या छोट्याशा खोल्या आहेत. आणि हे समोर जे आहे ते शिवाई देवीचं मंदिर आहे. हा शिवाई मंदिरच्या आजूबाजूचा परिसर आहे. शिवाई मंदिरातून दर्शन घेऊन झाल्यानंतर बाहेरूनच एक रस्ता आहे, इथून पण आपण गडावरती जाऊ शकतो. तर आता आपण इथून जाऊया, कारण का तुम्ही जर गोल फिरून गेला तर तो लॉंगकट पडेल आणि इथून हा जवळचा रस्ता आहे. तर आता आपण इथून गडावरती जाऊया. वरती चढताना पण रस्ता पायऱ्यांचा आहे, त्यामुळे थोडासा दम लागतोय. आता थोडंसं बरं वाटलंय, थोडंसं सपाट रस्ता आहे. आणि आता परत आता आपण आणखीन एका दरवाजाकडे पोचलेलो आहोत. हा आहे मेना दरवाजा आणि या दरवाजाची हाईट पण थोडीशी कमी आहे, म्हणजे आपण 2-3 दरवाजे पाहिले त्याच्यापेक्षा हा छोटा दरवाजा आहे आणि हा सुद्धा लाकडी दरवाजा आहे. आणि इथून बघा आत जाण्यासाठी, आणि इथून आत गेल्यानंतर आहे ना, हे बघा तिथे आपल्याला छोटीशी खिडकी पाहायला मिळते. नंतर चालल्यानंतर समोर पण आपल्याला आणखीन एक दरवाजा दिसतोय. तर आता आपण जाऊया आणि पाहूया की कोणता दरवाजा आहे तो. हा आहे कुलूप दरवाजा आणि आता आपण इथून सरळ पुढे जाऊया.
काल रात्री निघलो 12-12:30 वाजता. तिकडं ओझरला गेलो.
सर्व दरवाजांपैकी हा सर्वात उंच दरवाजा आहे आणि याची हाईट बघा केवढी मोठीच्या मोठी आहे एकदम. गडावरती थोडंसं वरती आल्यानंतर बघा इथे पण एका साईडला गार्डन आहे, इथे पण बसायला जागा आहे मस्तपैकी. रस्त्याच्या दोन्ही साईडला झाडं आहेत आणि मी आता एकदम वरती आलेली आहे आणि इथे बसायची सोय सुद्धा आहे. म्हणजे गडावरती आल्यानंतर तुम्हाला इथे बसायची सोय, पाण्याची सोय, या सर्व गोष्टी पाहायला मिळतील. हे पूर्ण गार्डन आहे. हा आहे अंबरखाना.
आणि ह्याला पण अंबरखानाच बोलतात, कारण का तिथे त्यांनी बोर्ड लावलेला आहे. आणि ते बघू शकता बघा केवढे मोठेच्या मोठे अशी खोल्या आहेत. प्रकाश यावा यासाठी अशा छोट्या छोट्या खिडक्या बनवलेल्या आहेत. हा एक दरवाजा आहे आणि हा एक दुसरा दरवाजा आहे जिथून आपण एंट्री केलेली. अंबरखानाच्या पाठीमागे सुंदर अशी तटबंदी केलेली आहे आणि या तटबंदीच्या इथून आपल्याला त्या साईडचा व्ह्यू पाहता येतो. तर आता आपण इथून खाली उतरूया. आता अर्धा गड चढून आपण वरती आलेलो आहोत आणि वरून बघा हा असा व्ह्यू दिसतोय. सगळं छोटं छोटं दिसतंय, म्हणजे बघा किती उंचावरती आलेलो आहोत. तिथे खाली माणसं आहेत आणि वरून बघा केवढीशी दिसतायत, छोटी छोटी दिसतायत एकदम. आता आपल्याला तिकडे जायचं आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे आणि खाली जे दिसते ते कडेलोट आहे. आणि इथून बघा हा पूर्ण असा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो. अंबरखान्यामधून बाहेर पडल्यानंतर इथून हा सरळ रस्ता आहे आणि आता आपण या सरळ रस्त्याने वरती जाणार आहोत. आपण आता अर्धा किल्ला चढलेलो आहोत, आता अजून अर्धा किल्ला चढायचा आहे आपल्याला. आता आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेल्या शिवनेरी किल्ल्यावरती. आता वरती आलेलो आहोत आणि इथे लिहिलेलं आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थानाकडे जाणारा रस्ता. आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेल्या ठिकाणी जाणार आहोत. आता मी तुम्हाला शिवाजी महाराजांचा पाळणा दाखवला आणि वरती जाणारा रस्ता सुद्धा दाखवलेला आहे आणि वरती कसं आहे ते सुद्धा दाखवलेलं आहे. आता मी तुम्हाला बाहेरून दाखवते. तर बाहेरून बघा ही इमारत किती सुंदर दिसते आहे. तर ह्या शिवनेरी किल्ल्यावरती शिवजयंतीच्या दिवशी खूप मोठा सोहळा असतो आणि खूप लांबून लोक इथे या सोहळ्यासाठी येतात. आणि आता उन्हाळ्याची सुट्टी पडली ना, तर शिवनेरी किल्ला पाहण्यासाठी खूप लांबून लांबून लोक इथे येतात. तर इथे बघा अजूनही ऊन सुरू आहे आणि या उन्हामध्ये बघा लोक शिवनेरी किल्ला पाहण्यासाठी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान पाहण्यासाठी येत आहेत. तर आता चला आता आपण असंच पुढे जाऊया आणि पाहूया काय आहे ते. पण त्या अगोदर आपण बोलूया छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे आहे बदामी टाके आणि बघा केवढा मोठा आहे.
हा कडेलोटकडे जाणारा रस्ता आहे आणि आता इथून खाली जाणार आहोत. तर बघा, कडेलोटकडे जाणारा रस्ता जो आहे तो असा मातीचा आहे आणि इथून आता सरळ जायचं आहे. इथून उतरतानाचा रस्ता थोडासा खडकाळ आणि मातीचा आहे आणि त्यामुळे उतरताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण का खाली एकदम खोल दरी आहे. आणि खाली जे दिसते ते आहे जुन्नर शहर आणि त्याच्या बाजूलाच हा शिवनेरी किल्ला आहे आणि हा आहे कडेलोट. आणि इथून हा छोटासा दरवाजा आहे आणि या दरवाजातून आता आपण आत जाऊयात. तर आता मी पोहोचलेले आहे कडेलोटवरती. या कडेलोटच्या खाली केवढी मोठी दरी आहे आणि हा बघा, हा आजूबाजूचा परिसर आहे आणि या कडेलोटवरनं म्हणजे पूर्णच्या पूर्ण परिसर दिसतो, जुन्नर शहर, ओझर, लेण्याद्री जसं मी मगाशी दाखवलेलं. पण इथे वरती आल्यानंतर आहे ना, तुम्ही बघू शकता लांब लांब म्हणजे लांब लांब जिथे नजर पोचणार नाही ना तो सुद्धा परिसर आपल्याला इथे पाहायला मिळतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवनेरी किल्ला दाखवलेला आहे. या शिवनेरी किल्ल्यावरती बरंच काही पाहण्यासारखं आहे. तर आज मी तुम्हाला मला जेवढं शक्य आहे तेवढं सर्व दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.